नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चैत्र पौर्णिमेस दरवर्षी श्री दख्खनचा राजा ज्योतिबाची यात्रा भरते. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून मोठ्या प्रमाणात भाविक यात्रेसाठी येतात. चांगभल्याच्या एकच जयघोषात ज्योतिबाच्या नावाचा गजर करतात आणि अख्खा डोंगर एकच जयघोषाने दुमदुमला जातो. dhakkancha Raja श्री ज्योतिबाच्या यात्रेविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. असंख्य परिवाराचे कुलदैवत श्री ज्योतिबा हे माझेही कुलदैवत आहे. तर कोणाकोणाचे कुलदैवत ज्योतिबा आहे त्यांनी कमेंटमध्ये चांगभलं लिहायला विसरू नका. मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. कोल्हापूर म्हटले की डोळ्यासमोर येते ती करवीर निवासिनी महालक्ष्मी म्हणजेच आई अंबाबाई आणि dhakkancha Raja श्री ज्योतिबा. श्री ज्योतिबाला केदारनाथ असेही म्हटले जाते. चैत्र पौर्णिमा हा यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी पहाटे 5 ते 6 या वेळेत शासकीय अभिषेक होतो व महावस्त्रांसह केदारनाथांची महापूजा होते. तसेच सकाळी 10 ते 12 वेळेत तुपारतीसह पंचारती होते. त्यानंतर दुपारी 1च्या सुमारास मान्यवरांच्या हस्ते सासनकाठी मिरवणुकीस प्रारंभ होतो. सासनकाठी म्हणजे ज्योतिबा यात्रेचे वैभवच. एकूण मानाच्या 18 सासनकाठ्या आहेत. निनामपाडळी गावची सासनकाठी ही पहिली मानाची सासनकाठी आहे. या सासनकाठीला 18 देवसेवक आहेत. तीर्थक्षेत्र निनामपाडळी गावचे भक्त 120 किलोमीटरहून जास्त अंतर 4 दिवसांमध्ये Vadi Ratnagiri येथे सासनकाठीसह पायी चालत येतात. सुमारे 40 ते 50 फूट उंचीच्या वेळूला पांढरी व तांबडी पागोटी एकाआड एक तिरपी गुंडाळलेली असते. या बांबूला तळापासून 4 ते 5 फूट उंचीवर आडवी फळी घट्ट बांधलेली असते. त्या फळीवर ज्योतिबाचे वाहन घोडा असते. ती फळी खांद्यावर ठेवून सासनकाठी नाचवली जाते. मानाच्या सासनकाठीसह 96 सासनकाठ्या यात्रेच्या आदल्या दिवशी श्री क्षेत्र ज्योतिबा येथे दाखल होतात. उंट, तोफगाडी व भालदार चोपदारांचे लवाजमा हे या यात्रेच्या वैभवात मोलाची भर घालतात. सायंकाळी 5च्या सुमारास विधिपूर्वक पूजाविधी झाल्यानंतर श्री ज्योतिबाची उत्सवमूर्ती पालखीत बसून यमाई मंदिराकडे मार्गस्थ होते. यावेळी पालखीवर गुलाल, खोबरे, दवणा, खारीक यांचे मुक्त हस्ते उधळण होते. या दिवशी सूर्यास्तानंतर यमाई देवी शिक्के कटारीसह म्हणजे जमदग्नीशी विवाहबद्ध होते. हा विवाह यमाई मंदिरात पार पडतो. यानिमित्त श्री ज्योतिबा पालखीतून आहेर घेऊन येतात. यावेळी विविध धार्मिक विधी पार पडतात. आतषबाजी होते. पालखी परत मंदिराकडे मार्गस्थ होते. Vadi Ratnagiri या नावाने प्रसिद्ध असलेले ज्योतिबा हे देवस्थान कोल्हापूरच्या वायव्येस 17.5 किलोमीटर अंतरावर आहे. ज्योतिबा डोंगरावर गेल्यावर मंदिराकडे जाताना प्रथम मराठा शैलीतील भव्य दगडी प्रवेशद्वार लागते. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर 3 देवळांचा समूह दिसतो. मध्यभागी असलेले केदारलिंगाचे मुख्य देवालय आहे. या मूळ देवालयाचे बांधकाम ज्योतिबा भक्त केवळगावचे श्री नावजी साळुंके पाटलांनी केलेले आहे. 1730मध्ये राणोजीराव शिंदे यांनी हे हल्लीचे देवालय बांधले आहे. ज्योतिबाच्या मंदिराबरोबर कालभैरव, चोपडाई, रामलिंग मंदिर व थोड्या अंतरावर यमाई मंदिर आहे. श्री ज्योतिबाची मूर्ती काळ्या घोटीव पाषाणात घडवलेली आहे. या चतुर्भुज मूर्तीच्या हातात खडग, अमृतपात्र, डमरू, त्रिशूळ आहे. शेजारीच ज्योतिबाचे उपवाहन शेष आहे. ज्योतिबाचा शरीररक्षक काळभैरव बाहेरच्या बाजूस असून तेथे मूळ ज्योत तेवत आहे. ज्योतिबाचे दर्शन घेण्याअगोदर काळभैरव व ज्योतीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या dhakkancha Raja Shri Jyotiba यात्रा म्हणजे भाविकांच्या मोठ्या आनंदाचा क्षण आहे. श्री ज्योतिबा हे भक्तांच्या नवसाला पावणारे आहेत. अनेक भक्त ज्योतिबाला नवस करतात व ते पूर्ण झाल्यानंतर फेडण्यासाठी श्री ज्योतिबाचे दर्शन घेण्यासाठी येतात. यात्रेचा मुख्य दिवस हा चैत्र पौर्णिमा आहे, पण त्याच्या अगोदरच्या 5 रविवारी ज्योतिबाला खेटे घातले जातात. खेटे घालण्याची ही प्रथा फारच जुनी आहे. पहिला खेटा हा करवीर निवासिनी महालक्ष्मीने घातला होता. त्यानंतर यात्रेचा मुख्य दिवस झाल्यानंतर 4 रविवार पाकाणी होते. जे भक्त यात्रेला येऊ शकले नाही ते या रविवारच्या पाकाणीला येऊन ज्योतिबाचे दर्शन घेतात. वर्षभरही ज्योतिबा डोंगरावर रविवार व गुरुवार पौर्णिमा या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी येतात. येथे दसऱ्यालाही मोठा उत्सव साजरा केला जातो. ज्योतिबा डोंगरावर वास्तव्यास असणाऱ्या गुरव समाजाकडून श्री ज्योतिबाची पूजा अर्चा केली जाते. Shri Kshetra Jyotiba देवस्थान हे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या नियंत्रणाखाली आहे. चला तर मग जाऊ चैत्र पौर्णिमेच्या श्री ज्योतिबाच्या यात्रेला. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.